नमस्कार, पोलीस स्टार न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. लातूर जिल्हा हा शिक्षणाचा माहेरघर म्हणून संबंध महाराष्ट्रामध्ये ओळखला जातो. आपल्या लातूरमध्ये परराज्यातील, मुंबई पुण्यातील विद्यार्थी शिक्षणासाठी येत असतात आणि लातूराचं नाव चांगलं एक आपलं शिक्षणसाठी लातूर पॅटर्न म्हणून फेमस आहे. आज आपल्यासोबत शिक्षक संचालक आहेत. आपण या संदर्भामध्ये अ, जे काही पवित्र पोर्टल आहे किंवा पोर्टल रजिस्ट्रेशन आहे या संदर्भामध्ये सरांकडून थोडी माहिती घेणार आहोत. सर नमस्कार.
नमस्कार.
आपलं पोलीस स्टार न्यूजमध्ये स्वागत. सर, हे पोर्टल रजिस्ट्रेशन आणि पवित्र पोर्टल या संदर्भामध्ये आपण जरा थोडीशी आम्हाला माहिती द्या.
तर तेवीस जून सतरा शासनाच्या निर्णयाप्रमाणे तथा महाराष्ट्रामध्ये सद्यस्थितीमध्ये शिक्षकांची पदभरती जी आहे ती पदभरती पवित्र पोर्टलमार्फत होत आहे. यापूर्वी असे आपल्याकडे दोन टप्पे झालेले आहेत पवित्र मार्फत, आता तिसऱ्या टप्प्याला सुरुवात होत आहे. त्या अनुषंगाने आपल्या जिल्ह्यातील किंवा आपल्या विभागामध्ये एकंदरीत विद्यार्थ्यांचं रजिस्ट्रेशन झालेलं आहे, त्यांचं कन्फर्मेशन झालेलं आहे. आता पुढच्या शासनाच्या सूचना आल्यानंतर थोड्याच कालावधीमध्ये की ज्या ज्या संस्थेकडं की त्या संस्थेने त्यांची बिंदुनामावली पूर्ण करून घ्यावी आणि पूर्ण केल्यानंतर त्यांच्याकडे जे काही व्हॅकंट जागा आहेत म्हणजे रिक्त जागा आहे त्या रिक्त जागेची माहिती त्या पोर्टलवर भरायची आहे आणि भरल्यानंतर त्या जागा विद्यार्थ्यांना उपलब्ध होतील की त्यांना कुठली जागा मागायची आहे, त्यांचा विषय, त्यांची कॅटेगरी याप्रमाणे विद्यार्थ्यांनी त्याच्यामध्ये आपली नोंद करायची आहे. नोंद झाल्यानंतर विद्यार्थ्यांना त्या मुलाखतीची संधी दिली जाईल आणि या मुलाखतीच्या संधीमधून विद्यार्थ्यांची निवड केली जाईल. आणि ही पवित्र पोर्टल प्रणाली जी आहे ती अतिशय होतकरू आणि अभ्यासू विद्यार्थ्यासाठी खूप छान आहे की ह्याच्यामध्ये कुठलाही मानवी हस्तक्षेप नसून की अगदी होतकरू आणि विद्वान हुशार मुलांसाठी अगदी त्यांना त्यांना आवश्यक असलेली त्यांच्या आवडीची जागा निवडण्याची संधी त्याच्यामधून आहे आणि हुशार मुलांना किंवा गुणवत्ताधारक मुलांना याच्यामधून अगदी नोकरीची संधी चांगल्या पद्धतीने या पवित्र पोर्टलमार्फत उपलब्ध होणार आहे. त्यामुळे शासनाने ही पवित्र प्रणाली काढलेली आहे. तर तुमच्या पोलीस स्टार न्यूजच्या माध्यमातून मी सगळ्या पालकांना, विद्यार्थ्यांना, गरजू विद्यार्थ्यांना आवाहन करतो, जिल्ह्यातील असेल की माझ्या विभागातील असेल, आवाहन करतो की त्यांनी आता पवित्र पोर्टलची प्रक्रिया सुरू झाल्यानंतर ऑलरेडी रजिस्ट्रेशन झालेलं आहे, त्या अनुषंगाने एका चांगल्या संस्थेची निवड करावी आणि त्या ठिकाणी आपले फॉर्म फिलअप करावेत आणि मुलाखतीसाठी सज्ज राहावं आणि तयारी करावी, एवढीच मी या निमित्ताने आपल्या माध्यमातून सर्व विद्यार्थ्यांना, पालकांना आणि गरजूंना या ठिकाणी मी विनंती करतो.
एक प्रश्न वाटतो, जे काय पवित्र पोर्टल सिस्टीम आलेली आहे यामुळे म्हणजे वशिलेबाजी वगैरे हा प्रकार याच्यामधून दूर झाला आणि एकंदरीत जे गरजू विद्यार्थी आहेत यांच्यासाठी एकदम लाभदायक झाला असं वाटतंय आपल्याला?
निश्चितच, कारण का जे होतकरू आणि गरीब विद्यार्थी आहेत की जे अभ्यासू आहेत की ज्यांना एक चांगल्या प्रकारचा न्याय मिळतो, ह्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा मानवी हस्तक्षेप नाही.
पवित्रमार्फत त्यांची मुलाखत झाल्यानंतर त्यांची ऑर्डर जी म्हणतो आपण, ज्याला अप्रुव्हल म्हणतो की वैयक्तिक मान्यता, ती आपोआपच त्याच्या लॉग इनवर पडत असते शाळेच्या. ती झाल्यानंतर जो त्याला पुढे वेतनासाठी एक शालार्थ संकेतांक म्हणून मिळतो, ते देखील त्याला ऑनलाईनच मिळतो. त्यामुळे कुठल्याही ऑफिसमध्ये जाण्याची, कुठेही चकरा मारण्याची आवश्यकता नाही. अगदी त्याला घर बसून ह्या सगळ्या गोष्टी मिळायला लागतात. म्हणून ही प्रणाली अतिशय चांगल्या पद्धतीची प्रणाली विद्यार्थ्यासाठी आहे.
आपण पाहिलात, आपल्यासोबत शिक्षक संचालक सर यांनी जी काय पवित्र पोर्टल आहे या बाबतीमध्ये ही डिटेल्समध्ये माहिती दिलेली आहे. या माहितीचा जेणेकरून जे काही होतकरू आणि पात्र विद्यार्थी असतील त्यांच्यासाठी हा फायदा होणार आहे. आणि विशेष म्हणजे जे काही शिक्षक भरतीमध्ये ही प्रोसेस आहे ही एकदम लाभदायक आणि समाधानकारक झाले झालेली आहे असं मला पण वाटतं. मी Manish Hazare, police star news, Latur.